नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सासवड येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तसेच मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमहिंद केसरी बकासूरसुद्धा पळण्यासाठी सज्ज आहे. तर मंडळी, आपला व्हिडिओ यापूर्वी बघितला असेल तर कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा व सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपल्या नवमिंद केसरी बकासूरचा पायरा हा सासवडच्या कन्हैयासोबत आहे. तर मंडळी, ही गाडी या अगोदर खूप चांगल्या प्रमाणे पळत आहे व पळत होती. तर मंडळी, आज आपला बकासूर आणि कन्हैया नक्कीच गुलालासाठी पात्र होतील. तर मंडळी, आपला लाडका बकासूर आणि कन्हैया नक्की कोणत्या गटात पळणार? तर मंडळी, बकासूर आणि कन्हैया हे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचवर पळताना दिसतील. व मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.